नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये me aani mazi kavita, सहजच सुचलेली मनात असलेली. मित्रांनो, सायंकाळचे क्षण, सूर्यदेव आपल्या घरी परत जायला निघालेले. अशा कातरवेळी काहीतरी निसटते आहे असे वाटत राहते. एकटे बाहेर फिरताना कसल्याशा भेटीसाठी मन बेचैन होते, पण ती भेट काही होत नाही आणि मागे उरते फक्त एक हुरहूर सायंकाळची. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. सायंकाळी गेलो फिरावयाला, मला भेटला गोड गारवा, एका क्षणाला ऐकू आला दूर दूर मज राग मारवा. सायंकाळी गेलो फिरावयाला, मला भेटला गोड गारवा, एका क्षणाला ऐकू आला दूर दूर मज राग मारवा. किरणे सोने लेऊन आली, सूर्यानेही रंग बदलला, भेटू पुन्हा तो मला म्हणाला, डोंगराआड लपू लागला. किरणे सोने लेऊन आली, सूर्यानेही रंग बदलला, भेटू पुन्हा तो मला म्हणाला, डोंगराआड लपू लागला. मी चालताना जरा थांबलो, झुळूक हवेची भेटून गेली, रोमांचित मज केले आणि भेट सुगंधी देऊन गेली. मी चालताना जरा थांबलो, झुळूक हवेची भेटून गेली, रोमांचित मज केले आणि भेट सुगंधी देऊन गेली. मन प्रफुल्लित होऊन गेले, फुलपाखरू एक भेटीस आले, सभोवताली माझ्या फिरले, कळलेच नाही काय म्हणाले. मन प्रफुल्लित होऊन गेले, फुलपाखरू एक भेटीस आले, सभोवताली माझ्या फिरले, कळलेच नाही काय म्हणाले. कोण होते, कुठून ते आले, थोडे त्यास पुसावे म्हटले, धरण्यासाठी पुढे सरकलो, पटकन दूर ते उडून गेले. कोण होते, कुठून ते आले, थोडे त्यास पुसावे म्हटले, धरण्यासाठी पुढे सरकलो, पटकन दूर ते उडून गेले. मला भेटण्या आले होते, न बोलताच निघून गेले, असे अचानक कुठे हरवले, हुरहुर मनास लावून गेले. मला भेटण्या आले होते, न बोलताच निघून गेले, असे अचानक कुठे हरवले, हुरहुर मनास लावून गेले, असे अचानक कुठे हरवले, हुरहुर मनास लावून गेले.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशी सायंकाळची हुरहुर अनुभवली आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.